बाळापूर शिवार जबरी चोरी प्रकरण, 100 फुटी रोड परिसरातून आरोपी ताब्यात, 36,500 रुपयांचा ऐवज जप्त. धुळे शहरातील काही किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील बाळापूर शिवारात गाडीत झोपलेल्या व्यक्तीला मारहाण करून मोबाईल आणि रोख रक्कम लुटणाऱ्या चोरट्याला धुळे तालुका पोलिसांनी 100 फुटी रोड परिसरातून अटक केली आहे. आरोपीकडून 36,000 रुपयांचा मोबाईल आणि 500 रुपये रोख असा एकूण 36,500 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. डिसेंबर 25 रोजी सकाळी 6:30 वाजता तक्रारदार तेजस सोनवणे, राहणार जळगाव, हे नाशिकहून परत येत होते. झोपेमुळे त्यांनी गाडी हॉटेल कल्पेशजवळ थांबवली असता अज्ञात चोरट्याने गाडीत घुसून त्यांना मारहाण करत 36,000 रुपयांचा मोबाईल व 3,000 रुपये लुटीची घटना घडली होती. यासंदर्भात धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील व त्यांच्या टीमने तांत्रिक व पारंपरिक तपास करून वसीम उर्फ वडया सलीम रंगरेज, 100 फुटी रोड याला अटक केली. आरोपीकडून चोरीचा मोबाईल व 500 रुपये हस्तगत करण्यात आले. तालुका पोलिसांच्या जलद तपासामुळे गुन्ह्याचा उलगडा होऊन माल हस्तगत करण्यात यश आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फागणे गावानजीक काल एक घटना घडली होती जबरी चोरीची. या घटनेमध्ये रस्त्याच्या कडेला कार लावून झोपलेल्या एका इसमाकडून जबरदस्तीने मारहाण करून त्याच्या ताब्यातील मोबाईल आणि काही रोख रक्कम ही एका अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबाबतची घटना घडल्याने तसा गुन्हा हा धुळे तालुका पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला होता. ज्यावेळेला या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यास सुरुवात केली त्यावेळेला वसीम सलीम रंगरेज नावाचा आरोपी त्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि आम्ही त्या आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यामध्ये जे काही चोरीला गेलेली रोख रक्कम आणि मोबाईल फोन आहे हे हस्तगत केलेले आहेत आणि त्याला अटक देखील केलेली आहे. त्याला माननीय न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही जी काही कामगिरी आहे ती धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.